नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सिंचन घोटाळा प्रकरणी माजी जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून झाली 3 तास चौकशी. डाळींच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी आणखी 3000 टन डाळ आयात करण्याचा केंद्राचा निर्णय. डाळी आणि खाद्यतेलांच्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी या वस्तूंच्या साठ्यावर वर्षभर निर्बंध घालण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. भारत पाकिस्तान दरम्यान क्रिकेट सामने खेळण्याबाबत दिल्लीतली आजची नियोजित बैठक झाली रद्द. धुवाधार आणि आक्रमक फटकेबाजीसाठी प्रसिद्ध असलेला भारताचा फलंदाज वीरेंद्र सहवाग यानं घेतली सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती. आणि राज्याच्या अनेक भागात कमाल तापमानात लक्षणीय वाढ. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. सिंचन घोटाळा प्रकरणी माजी जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची आज मुंबईत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मुख्यालयात सुमारे 3 तासांहून अधिक काळ ही चौकशी सुरू होती. चौकशी पथकाला आपण पूर्ण सहकार्य करत असल्याचं तटकरे यांनी सांगितलं.
मी चौकशीला पूर्णपणाने सहकार्य केले आणि करत राहणार.
तूर आणि उडीद डाळींच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी तातडीनं अतिरिक्त 2000 टन तूर आणि 1000 टन उडीद डाळ आयात करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. याशिवाय आयात केलेली तूर डाळ दिल्लीतल्या केंद्रीय भंडार आणि सफल या केंद्रांतून प्रति किलो 120 रुपये दरानं वितरित करण्याचाही निर्णय घेण्यात आला. तसंच राज्यांनाही डाळींचा बफर स्टॉक करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सरकारनं साठेबाजांविरोधात कडक कारवाई करत 5 राज्यातून 5800 टन डाळींचा साठा जप्त केला आहे. सरकारच्या या उपाययोजनांमुळे तूर डाळ, चणा डाळ आणि इतर डाळींच्या किमतीमध्ये आज दुसऱ्या दिवशी घट झाली. घाऊक बाजारात या डाळींच्या किमती क्विंटल मागे 300 रुपयांनी घसरल्या.
डाळी आणि खाद्यतेलांच्या भाववाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांच्या साठ्यावर 30 सप्टेंबर 2016 पर्यंत निर्बंध घालण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयानुसार सर्व पदार्थांवर सरकारनं 2010 मध्ये निश्चित केलेल्या प्रमाणानुसार निर्बंध लागू राहतील. राज्य अधिवक्ता कल्याण निधी अधिनियमात सुधारणा करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. यामुळे महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेतल्या नोंदणीकृत वकिलांचं सदस्य शुल्क वाढवण्यात आलं आहे. तसंच वकिलांसाठीच्या कल्याण निधीतही वाढ करण्यात आली. समाजकार्य महाविद्यालयातल्या ग्रंथपालांचं वेतन वाढवण्याचा निर्णयही आज मंत्रिमंडळानं घेतला. यामुळे राज्यातल्या 51 समाजकार्य महाविद्यालयातल्या 22 ग्रंथपालांना 6व्या वेतन आयोगानुसार वेतन मिळेल. डाळी, कडधान्य आणि भाज्यांच्या महागाईविरोधात मुंबई काँग्रेस आणि मुंबई महिला काँग्रेसच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर थाळी लाटणं मोर्चा काढण्यात आला. वांद्रे पूर्व इथल्या खेरवाडी सिग्नल इथून या मोर्चाची सुरुवात झाली. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम आणि मुंबई महिला काँग्रेस अध्यक्ष शीतल म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. तूरडाळ पाकिस्तानात 70 रुपये, बांगलादेशात 65 रुपये, नेपाळमध्ये 68 रुपये आणि श्रीलंकेत 64 रुपये असताना देशात मात्र तिची किंमत 200 रुपयांहून अधिक असल्याचा आरोप निरुपम यांनी यावेळी केला. काँग्रेस नेते खासदार हुसेन दलवाई, एकनाथ गायकवाड, भाई जगताप आणि अन्य काँग्रेस नेते यावेळी उपस्थित होते. सत्ताधारी असूनही कायदा आणि सुव्यवस्थेला आव्हान देत शिवसेना करत असलेली आंदोलनं म्हणजे शिवसेना आणि भाजपाचा परस्पर संवाद संपल्याचं चिन्ह आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी केली आहे. आपले विचार मांडण्यासाठी विघातक कारवायांचा मार्ग अवलंबणाऱ्या वृत्तीचा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी निषेध केला आहे. गेल्या काही दिवसात काही व्यक्तींकडून घडलेल्या हिंसाचाराच्या घटना खरोखरच चिंताजनक असल्याचं जेटली यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं वार्ताहरांशी बोलत होते. अशा वृत्तीचा कठोरपणे निषेध करणं महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. आपली मतं मांडण्यासाठी विध्वंस करण्याऐवजी योग्य आणि सभ्य मार्गाचा अवलंब करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. दोन समुदायांमधल्या संबंधांसारख्या संवेदनशील विषयांवर वक्तव्य करतानाही प्रत्येकानंच काळजी घेतली पाहिजे, असं जेटली यांनी सांगितलं. वादग्रस्त वक्तव्यांची गंभीर दखल भाजपा अध्यक्षांनी घेतली असून पंतप्रधानांनी देखील या मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्ट केली असल्याचं त्यांनी नमूद केलं. देशात वाढत चाललेल्या विघातक कारवाया आणि असहिष्णुतेच्या वातावरणासाठी जबाबदार असलेल्यांविरुद्ध केंद्र सरकारनं कठोर कारवाई करावी, अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. जेटली यांच्या वक्तव्यावर आम्ही समाधानी नाही. सरकारनं केवळ विधानं करण्यापेक्षा अशा प्रवृत्तींना आळा घालावा आणि गरज पडल्यास कठोर कारवाई करावी, असं मत काँग्रेस प्रवक्ते आनंद शर्मा यांनी व्यक्त केलं.
भारत पाकिस्तान दरम्यान क्रिकेट सामने खेळण्याबाबत आज दिल्लीतली नियोजित बैठक रद्द झाली. या दोन्ही देशांदरम्यान डिसेंबरमध्ये प्रस्तावित क्रिकेट मालिका होईल अशी आशा वाटत नसल्याचं पाकिस्तान क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष शहरयार खान यांनी म्हटलं आहे. BCCI सोबत कुठलीही बैठक ठरली नसून आपण पाकिस्तानात परत जातो आहोत असंही खान यांनी आज नवी दिल्लीत पत्रकारांना सांगितलं. मात्र पुढच्या वर्षी भारतात होणाऱ्या T20 विश्वचषक स्पर्धेवर पाकिस्तान बहिष्कार घालणार नाही असंही खान यांनी स्पष्ट केलं. त्याआधी खान यांनी आज BCCIचे सदस्य राजीव शुक्ला यांची भेट घेतली. BCCIचे अध्यक्ष शशांक मनोहर आणि शहरयार खान यांच्यात काल मुंबईत बैठक होणार होती. मात्र या बैठकीला विरोध करत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी BCCI कार्यालयात आंदोलन केलं, त्यामुळे ही बैठक रद्द झाली होती. समन्यायी पाणी वाटप कायद्यानुसार मराठवाड्यातल्या जायकवाडी धरणात पाणी सोडण्याच्या शासनाच्या आदेशाच्या विरोधात आज दुसऱ्या दिवशीही अहमदनगर जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या मुळा, भंडारदरा आणि निळवंडे धरणासह नाशिक जिल्ह्यातल्या गंगापूर आणि दारणा धरणातून एकूण 11 TMC पाणी मराठवाड्यासाठी सोडण्याचे आदेश सरकारनं दिले आहेत. मात्र स्थानिकांनी याला तीव्र विरोध करत आंदोलन सुरू केलं आहे. विरोधी पक्षनेत्यांसह सत्ताधारी भाजपाचे स्थानिक आमदारही या आंदोलनात भाग घेत आहेत. मराठवाड्यातल्या पिण्यासाठी दिलं जाणारं पाणी उद्योगांसाठी वापरलं जातं असा आरोप स्थानिकांनी केला आहे. या सर्व धरणांमध्ये अत्यल्प पाणीसाठा आहे. हे पाणी मराठवाड्याला दिलं तर पाण्याचा प्रश्न भीषण होईल, त्यामुळे सरकारनं हा निर्णय मागे घ्यावा अशी जनतेची मागणी आहे. जायकवाडीसाठी येत्या 26 तारखेला पाणी सोडण्याचं नियोजन शासकीय पातळीवर करण्यात आल्याचं समजतं. दरम्यान नेवासा इथले भाजपा आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यावर आज सुनावणी झाली. पुढील सुनावणी येत्या 23 तारखेला होणार आहे. दरम्यान आमच्या प्रतिनिधींनी आत्ताच दिलेल्या बातमीनुसार अहमदनगर जिल्ह्यातल्या संजीवनी, कोळपेवाडी, संगमनेर आणि प्रवरा या साखर कारखान्यांसह काही सामाजिक संस्थांनी पाणी सोडण्याबाबतच्या आदेशाला उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. या याचिकेवर आज झालेल्या सुनावणीदरम्यान येत्या 26 ऑक्टोबरपर्यंत धरणातून पाणी सोडण्याला न्यायालयानं स्थगिती दिली असल्याचं आमचे नगरचे प्रतिनिधी ज्ञानेश गवले यांनी कळवलं आहे. पुण्यातील FTIIच्या आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांनी आज नवी दिल्लीत माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांची भेट घेतली. मात्र या बैठकीत कोणताही तोडगा निघू शकला नाही. FTIIच्या अध्यक्षपदी गजेंद्र चौहान यांच्या नियुक्तीच्या विरोधात गेल्या 4 महिन्यांपासून FTIIच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. आजच्या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं राठोड यांनी वार्ताहरांना सांगितलं. यात सन 2008च्या विद्यार्थ्यांनी अद्याप अभ्यासक्रम पूर्ण केला नसल्याचा मुद्दा होता असंही राठोड यांनी सांगितलं.
देशाच्या सीमेवर गोळीबार करणाऱ्या, दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन देणाऱ्या पाकिस्तानला शत्रू राष्ट्र घोषित करून त्यांना शत्रूप्रमाणे वागणूक देण्याची आणि त्यांच्या नागरिकांना, कलाकारांना भारतात प्रवेशबंदी करण्याची मागणी सनातन संस्थेनं केली आहे. या संस्थेनं आयोजित केलेल्या धर्मजागरण कार्यक्रमासाठी सोलापुरात आलेले संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी आज वार्ताहरांशी बोलताना ही मागणी केली. पाक पुरस्कृत दहशतवादामुळे देश असुरक्षित बनला आहे आणि सीमेवरच्या गोळीबारात आपले अनेक जवान शहीद झाले आहेत असं ते म्हणाले. कोणत्याही हत्येचं समर्थन सनातन संस्था करत नसल्याचं त्यांनी सांगितलं. नरेंद्र दाभोलकर आणि गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणात संस्था पूर्ण सहकार्य करेल असं त्यांनी स्पष्ट केलं. मुलांमधली कल्पनाशक्ती आणि निर्मिती क्षमतेला वाव देण्यासाठी मुंबईच्या रायन इंटरनॅशनल स्कूलच्या वतीनं काल एका विशेष स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. पर्यावरण, आरोग्य आणि सौंदर्य, महिला सशक्तीकरण, जलसंवर्धन, संरक्षण आणि बालकांचं पोषण अशा 6 विभागांमध्ये मुलांनी सार्वजनिक सेवा संदेश तयार केले. अवघ्या एका मिनिटामध्ये कल्पनाशक्ती वापरून थेट पोहोचणारा उत्तम संदेश तयार करण्याचं काम रायन शाळेच्या विद्यार्थ्यांनी केलं. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, किरण शांताराम, डॉक्टर बात्रा, भरत दाभोळकर, डॉक्टर अवस्थी, किरण जुनेजा, राम जवाहरानी यांनी काम पाहिलं.
Partnership has been going on for a couple of years now, and we are very happy to continue with Ryan again because, as you have just now said, we do public service broadcasting, and the ads, whatever you have shown, they touch our heart because they are also public service messages, and they tend to give so much to the society that if we can pick up some thread from that, we can make this nation a better place to live in.
नागपूरमधल्या ड्रॅगन पॅलेस इथं 21 ते 23 ऑक्टोबर दरम्यान धम्मचक्र प्रवर्तन दिन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून धम्मचक्र प्रवर्तन दिनी यंदा 4 ते 5 लाख भाविक भेट देतील असा विश्वास माजी आमदार सुलेखा कुंभारे यांनी व्यक्त केला आहे. नागपूर इथं आज पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. 21 तारखेला आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदेचं आयोजन करण्यात आलं असून त्याचं उद्घाटन थायलंडच्या राजकुमारी करणार आहेत. 22 तारखेला विपश्यना मेडिटेशनचं उद्घाटन तर 23 तारखेला सिद्धार्थ गौतम चित्रपटाचा प्रीमियर होणार आहे. गया इथल्या महाबोधी बुद्ध विहाराची सध्याच्या कायद्यातून मुक्तता करण्यासंदर्भातही यावेळी चर्चा होणार असल्याचं कुंभारे यांनी सांगितलं. भगवान गौतम बुद्धांची शिकवण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी नाशिकमध्ये महाबौद्ध मेळाव्याच्या निमित्तानं महाश्रामनेर शिबिराचं आज आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात बौद्ध विधींबद्दलही माहिती देण्यात आली. या शिबिरासाठी नाशिक, नगर, धुळे, जळगावसह 8 जिल्ह्यांमधून 1000 प्रशिक्षणार्थी आले होते. हे प्रशिक्षणार्थी उद्या त्यांच्या कामाची दीक्षा घेतील. प्रशिक्षणार्थींची रॅली आज नाशिकच्या गोल्फ मैदानावरून निघून सातपूरला पोहोचली.
धुवाधार आणि आक्रमक फटकेबाजीसाठी प्रसिद्ध असलेला भारताचा फलंदाज वीरेंद्र सहवाग यानं आज सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय जाहीर केला. आंतरराष्ट्रीय आणि IPL क्रिकेटमधून निवृत्ती घेत असल्याचं सेहवागनं ट्विट संदेशात म्हटलं आहे. आपल्या कारकिर्दीवर आपण समाधानी असून भारतासाठी खेळणं हा अविस्मरणीय अनुभव होता असंही त्यानं म्हटलं आहे. 12 वर्षांच्या क्रिकेट कारकिर्दीत सहवाग 104 कसोटी सामने खेळला. त्यात एकूण 8586 धावा त्याच्या नावावर आहेत. फटकेबाजीसाठी प्रसिद्ध असलेल्या सेहवागनं पाकिस्तानविरुद्धच्या मुलतान कसोटी सामन्यात 319 धावांचा विक्रम केला होता. दक्षिण आफ्रिकेविरुद्धही त्यानं 309 धावा काढल्या होत्या. त्यानं एकूण 251 एकदिवसीय सामन्यांमध्ये 15 शतकं आणि 38 अर्धशतकं फटकावत 8273 धावा काढल्या. 2007ची विश्वचषक स्पर्धा आणि T20 विश्वचषक स्पर्धेतल्या विजयातही त्याचं मोठं योगदान आहे. आणि आता एक नजर हवामानावर. कोकण आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ आणि मराठवाड्याच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वाधिक तापमान डहाणू इथं 38.4 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासांमध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 37, किमान 24 अंश सेल्सिअस. नागपूर 36 आणि 21. पुणे कमाल 34, किमान 18. औरंगाबाद 33 आणि 21. नाशिक 34 आणि 18. कोल्हापूर कमाल 34, किमान 22. रत्नागिरी 37 आणि 23. सोलापूर 36 आणि 21. आणि अमरावती कमाल 35, किमान 22 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. सिंचन घोटाळा प्रकरणी माजी जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून झाली 3 तास चौकशी. डाळींच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी आणखी 3000 टन डाळ आयात करण्याचा केंद्राचा निर्णय. डाळी आणि खाद्यतेलांच्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी या वस्तूंच्या साठ्यावर वर्षभर निर्बंध घालण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. भारत पाकिस्तान दरम्यान क्रिकेट सामने खेळण्याबाबत दिल्लीतली आजची नियोजित बैठक झाली रद्द. धुवाधार आणि आक्रमक फटकेबाजीसाठी प्रसिद्ध असलेला भारताचा फलंदाज वीरेंद्र सेहवाग यानं घेतली सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती. आणि राज्याच्या अनेक भागात कमाल तापमानात लक्षणीय वाढ.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आजचं धावतं आणि धकाधकीचं जीवन, बदललेली जीवनशैली, व्यायामाचा अभाव यामुळे आज अनेकांना हाडं ठिसूळ होण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागत आहे. तरुण वयातही ऑस्टिओपोरोसिस अर्थात हाडं ठिसूळ होण्याचं प्रमाण प्रचंड वाढत असल्याचं चित्र आहे. या व्याधीविषयी जनजागृती व्हावी या हेतूनं आज जगभरात ऑस्टिओपोरोसिस दिन पाळला गेला. या आजाराविषयी अधिक जाणून घेण्यासाठी अस्थिरोगतज्ञ डॉक्टर अभय नेने यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.